बुलढाण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. बुलढाण्यामध्ये श्रीहरी मंगल कार्यालयाला भीषण आग लागली. आगीचं कारण अस्पष्ट. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचलंय. अतिशय भीषण अशी ही आग आहे. बुलढाण्यामधला हा संपूर्ण प्रकार. बुलढाण्यामधील श्रीहरी मंगल कार्यालयाला भीषण आग लागलेली आहे. आगीचा आगडोंब आपल्याला बघायला मिळतो इकडे. आगीचं कारण अस्पष्ट असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहे. अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले. बुलढाण्यामधली ही आगीची दृश्य. बुलढाण्यामध्ये श्रीहरी मंगल कार्यालयाला भीषण आग लागली. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आगीची माहिती मिळताच तातडीनं अग्निशामक दलाने पाचारण केलं. अग्निशामक दलाचे प्रयत्न सुरू झालेले आहेत आग विझवण्यासाठीचे. बुलढाण्यामधलं हे श्रीहरी मंगल कार्यालय आहे. या मंगल कार्यालयाला ही भीषण आग लागली आहे.